लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये कुर्ती, पटियाला set, top, jeans, Naira set, तसेच सुटिंग, शर्टिंग, टॉवेल, टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. महाराष्ट्र अँड गोवा बार असोसिएशन यांच्या वतीने इचलकरंजी बार असोसिएशन तसेच जयसिंगपूर व कुरुंदवाड ॲडव्होकेट बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक सोळा जून रोजी इचलकरंजी येथील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह येथे कंटिन्युअर लीगल एज्युकेशन प्रोग्राम C L E P आणि संविधान अमृत महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम प्रमुख पाहुणे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांच्या उपस्थितीत संपन्न होत असून इचलकरंजी येथील जिल्हा न्यायाधीश एम आर नेर्लेकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या निमित्ताने भारतीय संविधानातील लोकमंत्र या पुस्तकाचे वितरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात ॲडव्होकेट डॉक्टर अरविंद आव्हाड, ॲडव्होकेट संग्राम देसाई, ॲडव्होकेट जयंत जयभावे व ॲडव्होकेट गजानन चव्हाण या मान्यवरांचे विविध विषयावर सखोल मार्गदर्शन होणार आहे. तरी सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चडमुंगे, इचलकरंजी अतिरिक्त जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अमित सिंग, जयसिंगपूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय पाटील, कुरुंदवाड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शीतल पाटील व पदाधिकाऱ्यांनी केले आहे.